Mejwani Recipes. तर आज आपण बघणार आहोत बटाट्याच्या kachrya सोप्या पद्धतीने कशा करायच्या. लहान मुलांच्या टिफिनपासून ते अगदी मोठ्यांच्या डब्यापर्यंत ह्या kachrya पटकन होणाऱ्या आहेत. त्यासाठी मी 2 चमचे तेल गरम करायला ठेवले आहे. बटाट्याच्या kachrya करताना तेल जरा जास्ती लागतं, सो साधारण 2 ते 2.5 चमचे तेल आपण घेतलेलं आहे. यामध्ये मी पाव चमचा मोहरी टाकली आहे. मोहरी तडतडली की त्यामध्ये मी कुस्करलेली किंवा वाटलेली चिरलेली लसूण घातलेली आहे, क्रश केलेली लसूण घातलेली आहे. यानंतर त्याच्यामध्ये मी कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्त्याची 5-6 पानं घातलेली आहेत, धुवून स्वच्छ केलेली. यामध्ये मी अर्धा चमचा हळद पावडर घातलेली आहे. आता याच्यानंतर मी साधारण एक 1.5 ते 2 चमचे लाल तिखट घातलेला आहे. लाल तिखट जरा जास्तीच घालायचे आणि थोडंसं काश्मीरी लाल तिखट असेल तर तेही एखादा चमचा टाकायचं आहे ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळे कलर खूप छान येतो. तेलामध्ये हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये मी बटाट्याच्या अशा लांब लांब काप करून घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुवून पुसून ते मी आता ह्या परतलेल्या तिखटाच्या मिश्रणामध्ये टाकलेलं आहे. व्यवस्थित हलवून एकजीव करून, म्हणजे मसाला सगळीकडे लागेल अशा रीतीने ते हलवून घ्यायचं आहे. आणि ही भाजी आपण वाफेवर शिजवणार आहोत. त्यासाठी मी कढईवर एक ताटली ठेवून त्याच्यावरती पाणी ठेवलेलं आहे, जेणेकरून पाण्याच्या वाफेवर ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. भाजीमध्ये मी पाणी घातलेलं नाही आहे. साधारण 10 मिनटे लागलेली आहेत ही भाजी शिजायला. मंद आचेवर 10 मिनिटांमध्ये बटाट्याच्या kachrya होतात. एकदा ढवळून घेतलेलं आहे. आता त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये साधारण चवीपुरतं असं मीठ घातलेलं आहे. चवीनुसार मीठ तुम्ही ह्याच्यात घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर परत एकदा आपल्याला ते मीठ सगळीकडे लागण्यासाठी परतून घ्यायचं आहे, 1-2 मिनटं, 2 सेकंद, 5-10 सेकंद, आणि परत झाकण ठेवायचं आहे. परत एकदा परतून घेऊन त्याच्यामध्ये मला आमचूर पावडर थोडासा आंबटपणा येण्यासाठी आमचूर पावडर मी यूज केलेली आहे. सो 1-2 चिमूटभर आमचूर पावडर मी ह्याच्यामध्ये घातलेली आहे. कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर घातल्याने छान दिसते. गरमागरम बटाट्याच्या kachrya तयार आहेत. गरम पोळी किंवा भाकरीसोबत ह्या बटाट्याच्या kachrya खायला छान वाटतात. Thank you. Please subscribe.